तुम्ही जागरूक पालक आहात का? होय, आम्ही जागरूक पालक आहोत. आम्ही आमच्या मुलांना इंग्लिश मीडियमला टाकलं आहे. होय, आम्ही जागरूक पालक आहोत. आम्ही आमच्या मुलांना खाजगी क्लासेसला टाकलं आहे आणि आम्ही त्यांना ओरडून अभ्यासाला बसवतो. हो, आम्ही जागरूक पालक आहोत. आपली जागरूकता मुलांच्या अभ्यासाविषयी एवढ्यापर्यंत सीमित आहे का? फक्त ह्या गोष्टी केल्या म्हणजे आपण जागरूक पालक होतो का? मला वाटतं एवढं पुरेसं नाही आहे. आपल्या मुलाची जी प्रोग्रेस आहे, जी डेव्हलपमेंट होते त्याच्याकडे सुद्धा आपण खूप व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. आज मी तुमच्या मुलांना इंग्रजीबद्दल जी सगळ्यांनाच भीती वाटते आणि पालकांना विशेषतः असं होतं की आमच्या मुलाचं इंग्रजी ह्या वयामध्ये, आत्ता तो थर्डला आहे, फोर्थला आहे, सेवन्थला आहे, तर त्याचं इंग्रजी कुठपर्यंत असायला पाहिजे किंवा कोणकोणत्या टप्प्यामधून इंग्रजी जात असतं आणि कुठल्या टप्प्यावर आमच्या मुलाला किती इंग्रजी यायला पाहिजे हे बऱ्याच पालकांना प्रॉपर गायडन्स नसतं. आणि त्यामुळे काय होतं, फक्त शाळेमध्ये टाकलं आहे, ट्युशनला टाकलं आहे तर तुमचं इंग्रजी मुलांचं डेव्हलप होईल असं नाही. त्याच्यासाठी तुम्हीसुद्धा एक जागरूक पालक म्हणून या सगळ्या टप्प्यांना केअरफुली बघणं शिका. सो आज मी तुमच्याशी त्याच्याबद्दलच बोलणार आहे. सो बघा, फर्स्ट ऑफ ऑल पहिली कुठलीही भाषा जी असते, मग I am not talking about only English, कुठलीही भाषा तुम्ही शिकताय तर पहिल्यांदा त्या भाषेचं रीडिंग तुम्हाला चांगलं जमायला पाहिजे. आता हे रीडिंग किती कितवीपर्यंत येणं अपेक्षित असतं, तर मला असं जेन्युइनली वाटतं की सेकंड ग्रेडपर्यंत, सेकंड स्टँडर्डपर्यंत मुलं बऱ्यापैकी रीडिंग करू शकतात जर तुम्ही त्यांना प्रॉपरली ट्रीट केलं अगदी नर्सरीपासून. सो सेकंड स्टँडर्डची मुलं अगदी इझिली फिफ्थ, सेवन्थ, एट स्टँडर्डची पुस्तकं वाचू शकतात जर तुम्ही तसं त्यांना रीडिंगची सवय लावली किंवा त्या पद्धतीने तुम्ही शिकवलं. अदरवाईज काय होतं ना, आपण फक्त रीडिंग कसं शिकवतो की साईट वर्ड्स आपण म्हणतो की बघून मुलं शिकतात, पण एक वेळ खाऊ आणि लांबलचक प्रक्रिया असं मला वाटतं. वाचण्याची जर त्यांना टेक्निक शिकवली तर मुलं इझिली पुढच्या इयत्तांची पुस्तकंसुद्धा इझिली वाचतील आणि जे तुमचं रीडिंग जे आहे त्यांचं सेकंड स्टँडर्डपर्यंत बऱ्यापैकी सुधारलेलं असेल आणि हळूहळू ते इम्प्रूव्ह होतच राहणार आहे. सो रीडिंगकडे पहिल्यांदा फोकस करा. जर तुमचं पाल्य रीडिंगमध्ये कमकुवत असेल तर पुढच्या कुठल्याही स्टेप्समध्ये त्याला येणं अवघड आहे. आता तुम्ही म्हणाल की सर आमच्या मुलांना रीडिंग येते, त्याच्यानंतर आम्ही काय विचार केला पाहिजे? तर आत्ता रीडिंग केल्यानंतर जनरली तुमच्या डोक्यात असं असायला पाहिजे की मुलं स्पेलिंग मिस्टेक्स करतात, म्हणजे मुलाला वाचता तरी येतं पण जेव्हा तीच वाचलेली स्पेलिंग मुलं लिहायला जातात त्यावेळी ती चूक करतात. त्याच्यासाठी स्पेलिंग फॉर्मेशन्स. मग आता ह्याच्यासाठी आपण एक पारंपरिक पद्धत वापरतो आणि ती म्हणजे पाठांतर.
पुन्हा इथे थोडासा घोळ हाच होतो आहे की पाठांतर करायला लावतो त्यावेळी मग मुलं कंटाळतात, विसरतात, ह्या गोष्टी होत राहतात. त्याच्यासाठी स्पेलिंग बनवणं, ह्या आयडियाज त्यांना सांगणं हे गरजेचं आहे स्पेलिंग फॉर्मेशन्समध्ये. अर्थात स्पेलिंग फॉर्मेशन म्हणजे स्पेलिंग सगळ्या पाठांतर झाल्या किंवा सगळ्या स्पेलिंग आल्यानंतरच पुढच्या स्टेपमध्ये यायचं का, तर नाही. स्पेलिंग फॉर्मेशन्स किंवा स्पेलिंग बनवणं येणं ही एक कंटिन्युअस प्रक्रिया आहे जी तुम्हाला कंटिन्युअसली चालणार आहे. असं नाही आहे की दोन महिन्याचा ती गोष्ट आहे आणि दोन महिन्यात त्याला परफेक्ट करायचं आहे. कारण स्पेलिंग्स ह्या जशा छोट्या असतात तशा मोठ्यासुद्धा असतात, डिफिकल्ट असतात, ज्या वयानुसार मुलांना कळतसुद्धा असतात. स्पेलिंग फॉर्मेशन झाल्यानंतर तुम्ही आलं पाहिजे रायटिंगकडे. आता बऱ्याच पालकांना जेव्हा मला कॉल करतात ऑनलाईन बॅचेससाठी पालक, जेव्हा मी त्यांना म्हणतो की रायटिंगची बॅच आहे, काही पालक म्हणतात की रायटिंग तर आमच्या मुलांना जमते. त्यांना असं वाटतं रायटिंग म्हणजे काय, तर इंग्रजी पुस्तकात बघून लिहिणं म्हणजे रायटिंग. म्हणजे आमच्या मुलांना जमतं, आमच्या मुलांचं हँडरायटिंग चांगलं आहे, तो बघून लिहितो, ह्याला रायटिंग म्हणत नाही. रायटिंग म्हणजे मुलांना स्वतःचे इंग्रजी लिहिता आलं पाहिजे, मुलांना कुठलंही मराठी वाक्य त्यांच्या भाषेमध्ये इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करता आलं पाहिजे, किंवा रीडिंग करतोय मग रीडिंग करता वेळी त्याला त्या वाक्याचा अर्थ कळला पाहिजे. हे सगळं रायटिंगमध्ये व्हायला पाहिजे. आता हे कुठल्या इयत्तेपर्यंत बऱ्यापैकी व्हायला पाहिजे, तर आता इथे बघा, रायटिंग दोन पद्धतीची असू शकते. म्हणजे एक बेसिक रायटिंग, छोटी छोटी वाक्य, आणि एक बऱ्यापैकी मोठी वाक्य. सो फोर्थ स्टँडर्डपर्यंतच्या मुलांना एक बेसिक इंग्लिश तर यायलाच पाहिजे रायटिंगमध्ये, आणि फोर्थ स्टँडर्डच्या वरती फिफ्थ सेवन्थ स्टँडर्डपर्यंत गेलेल्या मुलांना एक नॉर्मल इंग्लिश तर बेसिकली यायलाच पाहिजे लिहिता रायटिंगमध्ये. सो हे मुलांकडनं करून घेणं गरजेचं आहे. ऑफकोर्स त्याच्यानंतर आपण गेलं पाहिजे स्पीकिंगकडे. स्पीकिंग जर तुम्ही इंग्लिश मिडियमला टाकलं आहे तर नॅचरली त्यांच्या कानावर ते टॉकिंग पडत असतं, सुधारत असतं. पण त्याचबरोबर स्पीकिंगची तुम्ही वेगळी तयारी करणंसुद्धा गरजेचे आहे. मुलांना स्पीकिंगसाठी ते ॲटमॉस्फिअर देणं, क्लासेस कुठला तरी स्पोकनचा कोर्स लावणं हे सुद्धा गरजेचं आहे, जेणेकरून मुलांना ती आयडिया येईल, मुलं बोलण्यासाठी हिंमत करतील. आता या सगळ्या स्टेप्समध्ये तुम्ही म्हणणार, सर तुम्ही ग्रामर हा शब्द उच्चारला नाही. मला खूप आश्चर्य वाटतं जेव्हा पालक मला कॉल करतात, पहिल्यांदा हे म्हणतात, मी कुठल्याही बॅचबद्दल ते म्हण विचारताना, चौकशी करताना, तुम्ही ग्रामर शिकवणार का? एक लक्षात घ्या, ग्रामर हे एक टेक्निक आहे एखादी लँग्वेज शुद्ध प्युअर फॉर्ममध्ये बोलण्याची. सो तुम्ही हे समजू नका की ग्रामर is everything, की व्याकरण म्हणजे अख्खं इंग्रजी आहे. व्याकरण म्हणजे काय, ग्रामर म्हणजे काय, तर एखादी भाषेमध्ये एखादा येस इथेच का लावला, इथे सेकंड फॉर्मच का यूज करायचं, इथे I N जीच का लावला, कुठल्या मॉडल्स कधी वापरायचं, हे सांगणारं शास्त्र म्हणजे ग्रामर. आणि ग्रामर तुम्हाला ह्या टप्प्यामध्ये सतत शिकायचं असतं. म्हणजे असं नाही की फक्त ग्रामर स्पेसिफिकली एवढ्याच दिवस शिकायचं आहे. तुम्ही जेव्हा लँग्वेज शिकता तेव्हा तुम्ही ग्रामर शिकतसुद्धा असता.
सो I hope या टप्प्यांमध्ये तुमचा मुलगा कुठे अडकला आहे हे तुम्ही जरूर बघा आणि त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी ती कन्सेप्ट म्हणजे मुलांशी बोला, मुलांचं प्रगती तपासा, त्यांची इंग्रजीमध्ये त्यांची कुठे भीती आहे ते बघा आणि ती भीती दूर करण्याचा प्रयत्न करा. आता आपण येतो आहे की मी हे लेक्चर तर तुम्हाला सांगितलं, पण खऱ्या अर्थाने महत्त्वाचं असतं त्याच्यावर सोल्युशन देणं. आणि मी जसं म्हणतो ना, हे सगळ्यांवर मी सोल्युशन काढलेलं आहे. हे सगळ्यांवर आपले क्लासेस available आहेत, Online classes available आहेत. जसं मी इथे तुम्हाला नंबरसुद्धा दिलेला आहे. Reading, spelling formations, writing, speaking and grammar. ग्रामरची एक स्वतंत्र बॅच मी तयार केलेली आहे, करतो आहे. सो या कुठल्याही बॅचेसमध्ये तुम्हाला ॲडमिशन्स घेता येईल. आणि विशेषतः म्हणजे आत्ता डिसेंबरपर्यंत तर ॲडमिशन नाही आहे, त्या बॅचेस फुल झालेत, पण पुढच्या नवीन वर्षामध्ये ज्या बॅचेस तयार होत आहेत त्याची चौकशी तुम्ही जरूर करू शकता आणि या बॅचेसमध्ये तुम्ही आपलं नाव इनरोल करू शकता आणि आपल्या मुलाचं जी इंग्रजीची डेव्हलपमेंट आहे ती अजून चांगल्या पद्धतीने तुम्ही करू शकता. धन्यवाद.